देश विदेशातील घटना, घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
खडकपूर्णा प्रकल्पाच्या नदीपात्रातून वाळू माफिया हे बोटीच्या सहाय्याने अवैध रेती उपसा करून चोरट्या मार्गाने रेतीची विक्री करत होते. हा प्रकार तात्काळ बंद करण्याच्या मागणीसाठी युवा सेना उपजिल्हा प्रमुख शिंदे गट संतोष भुतेकर यांनी 28 ऑगस्टपासून आमरण उपोषणाची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. बातमी प्रकाशित होताच सर्वत्र खळबळ उडाली आणि तात्काळ सिंदखेड राजा येथील SDPO प्राध्यापक संजय खडसे यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन धरणातील बोटीवर लवकरच NDRF पथकाकडून उडवणार असल्याची कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतले. अंढेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खडकपूर्णा प्रकल्पाचे नदी पात्र हे पोलीस स्टेशन हद्दीत येत असून अवैध रेतीची वाहतूक बिना नंबरच्या टिप्परमधून इसरूळ गावातून होत होती. मात्र वाळू माफिया हे मोठ्या प्रमाणावर शासनाचा महसूल न भरता रेतीची विक्री जिल्हाभर गावोगावी करत असत, परंतु जनतेला बांधकामे करण्यासाठी स्वस्त दरात रेती मिळत नव्हती. त्यामुळे हा प्रकार बंद करण्यासाठी इसरूळ येथे शिंदे गटाचे युवा सेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर, मंडपगावचे सरपंच सचिन कदम यांनी 2 दिवसांपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. या उपोषणाला सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी संजय खडसे, देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, चिखलीचे नायब तहसीलदार वीर अंढेरा पोलीस स्टेशन ठाणेदार विकास पाटील, मंडळ अधिकारी सोनुने यांनी संयुक्तरित्या उपोषणाला भेट देऊन त्यांच्या मागण्या समजून घेतल्या आणि म्हटले की आपलं प्रशासन कुठेतरी चुकतंय हे मोठ्या मनाने मान्य करून आपण यानंतर आजपासूनच नियोजनबद्ध कारवाई करू. आजपासून 24 तासासाठी 2 शिफ्टमध्ये पथक रोडवर ठेवू. पथक फक्त महसूल कर्मचारी न ठेवता त्यासोबतच पोलीस कर्मचारी सुद्धा ठेवणार. शिवाय एवढेच नाही तर 8 दिवसांमध्ये आम्ही खडकपूर्णा प्रकल्पामध्ये सुरू असलेल्या बोटी नष्ट करण्याच्या कारवाईला सुरुवात करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये धरणातले एकूण एक बोट बाहेर काढण्याचा आमचा प्रयत्न राहील, परंतु बोटी नष्ट करण्यासाठी आम्हाला वेळ घ्यावाच लागेल. खडकपूर्णा प्रकल्पाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे असे खडकपूर्णा प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करून बोटीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करू. खडकपूर्णा प्रकल्पात बोटी चालवणारे जे कामगार आहेत ते परदेशी असल्याचे भुतेकर यांनी सांगितल्यानंतर सदर कामगार हे परदेशी असून त्यांचे कुठलेही नोटिफिकेशन पोलीस स्टेशनला नाही, नोंदणी नाही. परिसरात कुठेही एखादा दरोडा झाला किंवा खडकपूर्णा प्रकल्पाची भिंतच या परदेशी लोकांच्या माध्यमातून फोडल्या गेली तर प्रशासन काय करेल असा प्रश्न भुतेकर यांनी उपस्थित केल्यानंतर त्यांचाही तात्काळ बंदोबस्त करण्याचे आश्वासन ठाणेदार यांनी दिले.
उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी असे लेखी आश्वासन दिल्याने आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली.
उपोषणकर्ते संतोषजी भुतेकर साहेब यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यावेळेस पोलीस विभागाचे अधिकारी, तहसीलदार आणि इकडचे चिखलीचे नायब तहसीलदार सुद्धा होते. या ठिकाणी जो खडकपूर्णामध्ये जो अवैध रेतीचा बोटी टाकलेल्या आहेत, त्याकरता NDRFचं पथक बोलावून त्या त्या बोटी नष्ट करण्याची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि जो पथक आमचं होतं, तर 24 तास पथक जे होतं, त्यासोबत पोलीस विभागाचे अधिक कर्मचारी सुद्धा नियुक्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.